थोडं तुझं थोडं माझं या मालिकेच्या 19 ऑगस्टच्या भागामध्ये आता इकडे मानसीने तेजसला सोडवलेलं असतं. तेजस मानसीचे खूप आभार मानतो आणि खरंच तुम्ही मला सोडवलं. यावरती मानसी म्हणते, तुमचे सुद्धा माझ्यावरती खूप उपकार आहेत. यावरती तेजस म्हणतो, खरं सांगू का तर या सगळ्यामध्ये संपतरावांना भेटून मला त्यांची माफी मागायची आहे. तितक्यात तिथे हवालदार येतात आणि ते म्हणतात, खरं सांगू तर या माणसाने कधीच काही चुकीचं काम केलं असेल असं मला वाटत नाहीये. या सगळ्यामध्ये याने ना माझ्यासुद्धा मुलीवरती कॉलेजच्या ॲडमिशनसाठी याने मला खूपच मदत केलेली आहे. असं म्हटल्यावरती मानसी सांगते, खरंच म्हणजे तुमच्यामुळे ना तुम्ही आमच्यासाठी जे काही केलं ना त्यासाठी तुमचे खरंच खूप खूप आभार. यावरती तेजस म्हणतो, नाही हो, मला संपतरावांना भेटायचं आहे. संपतरावांना भेटून मला त्यांना समजवायचं आहे की गोष्टी सगळ्या ठीक होतील. हे अशा पद्धतीने घडायला नको होतं. संपतराव कसे आहेत आता? त्यांची तब्येत स्टेबल आहे ना? असं म्हटल्यावरती रडतच मानसी आता एका सोफ्यावरती येऊन बसते. मानसी सोफ्यावरती आल्यावरती तेजस तिकडे येतो आणि म्हणतो, काय झालं? संपतरावांची तब्येत काही क्रिटिकल आहे का? यावरती रडतच मानसी आता इकडे तेजसकडे पाहायला लागते. आणि तेजसकडे पाहत ती म्हणते, बाबा नाही राहिले, म्हणजे त्यांना हा धक्का सहनच नाही झाला. असं म्हटल्यावरती तेजसला जबरदस्त धक्का बसतो आणि म्हणतो, काय धक्का सहन नाही झाला म्हणजे काय? असं म्हटल्यावरती आता इकडे मानसी सांगायला लागते, त्या दिवशी जे घडलं तो धक्का बाबांना सहनच नाही झाला. या सगळ्यामध्ये बाबांनी आपला प्राण सोडला. तेजसला जबरदस्त धक्का बसतो आणि घडलेल्या सगळ्या गोष्टी त्याला आठवायला लागतात. म्हणजे आता संपतरावांची आणि त्याची भेट, संपतरावांची त्याच्यासोबतची भेट, सगळं सगळं आता मात्र आठवल्यावरती तेजसच्या डोळ्यामध्ये पाणी येतं. तेजस रडायलाच लागतो आणि आता तो म्हणतो की मी तुमच्या आईला म्हटलं होतं की एक बाप कधीच हरणार नाही, हा बाप हरूच शकत नाही. कसं काय बाप हरला म्हणजे आपल्या मुलींसाठी, बायकोसाठी, कुटुंबासाठी इतकं झटणारा बाप कधी हरू शकत नाही. असं म्हणत आता मात्र तेजस रडकुंडीला येतो. त्यावरती आता मानसी रडत असते. रडता रडता तिच्या हातामधलं मंगळसूत्र खाली पडतं. तेजस म्हणतो, मग आत्ता सध्या पारगावला मी तुमच्यासोबत येऊ का? यावर मानसी म्हणते, मी पारगावला राहतच नाही, कारण बाबांचं हे सगळं झाल्यानंतर आमचं घर गेलं, आमचं घर गेल्यानंतर आमचं हे सुद्धा वीटभट्टी सुद्धा गेली. आता आमच्याकडे काही नाही. लोकांची देणी होती त्यासाठी कार पण विकली गेली. आता आमच्या हातामध्ये खरंच काही राहिलेलंच नाहीये आणि या सगळ्यामुळे आता आम्ही रस्त्यावरती आलेलो आहोत. असं म्हणत मानसी आता इकडे तेजसला सगळी गोष्ट सांगते. तेजस म्हणतो, कसं काय, तुम्ही काही काळजी करू नका, या सगळ्यामध्ये मी तुमच्या सोबत आहे. आत्ता तुम्ही कुठे राहता? यावरती मानसी सांगते, आत्ता आम्ही मामाकडे आलेलो आहोत.
मामा आणि मामी यांच्याकडे आम्ही मुंबईला आलोत. यावरती तेजस म्हणतो, काय ती खडूस मामी? यावरती मानसी म्हणते हो. आणि तितक्यात तिच्या हातावरचं मंगळसूत्र पडतं. ती ते मंगळसूत्र विसरते, म्हणजे तिचं लक्ष नसतं की मंगळसूत्र पडलंय म्हणून. आणि ती मनात विचार करते, बाबांनी माझ्यावरती जे काही जबाबदारी टाकले, म्हणजे तुमच्या लग्नासाठी बाबांनी जे रिक्वेस्ट केले ते मी तुमच्यावरती जबरदस्ती लादणार नाही, कारण कितीही झालं तरी तुम्हाला तुमचं जीवन मोकळेपणाने जगण्याचा अधिकार आहे. काहीही झालं तरी माझं दुःख माझ्याजवळ, आमच्या तिघींची ही जबाबदारी मी तुझ्यावरती टाकणार नाही, असं म्हणत आता इकडे मानसी ते मंगळसूत्र तिथेच ठेवून निघणार. तितक्यात तेजस येतो. तेजस ते मंगळसूत्र हातामध्ये घेतो आणि मिस लकी चार्म असं म्हणत तो ते मंगळसूत्र आता मानसीच्या हातात देण्याचा प्रयत्न करतो. आणि त्याच वेळेला तो म्हणतो, मला संपतरावांची शेवटची इच्छा नक्कीच लक्षात आहे, असं म्हणत तेजस हे बोलल्यावरती मानसी काहीच बोलत नाही, ते मंगळसूत्र घेऊन निघते. तेजसला वाटलेलं असतं की मानसीचं लग्न लावून देण्याची संपतरावांनी शेवटची इच्छा केलेली आहे, पण त्याला हे माहीत नसतं की मानसीचं लग्न आपल्यासोबत व्हावं ही संपतरावांनी इच्छा केलेली आहे. आणि त्यावेळेला मानसी ते मंगळसूत्र घेते आणि तिकडून निघून जाते. तोपर्यंत आता इकडे रजनी ही शोभाचा शोध घेत घेत मुंबईला आलेली असते आणि शोभाचा पत्ता विचारत असताना नेमकी शोभा तिच्या समोर येते. शोभाला तिच्या गाडीचा धक्का लागतो. गाडीत धक्का लागल्यामुळे शोभाच्या हातामधली सगळी सामानाची पिशवी खाली पडते, सगळी भाजी अस्ताव्यस्त होते आणि ही भाजी अस्ताव्यस्त झाल्यावरती शोभा चिडते आणि काय चाललंय तुमचं? यावरती रजनी म्हणते, यांना ना एक काम करा, 5-5 किलो सगळ्या भाज्या घेऊन द्या. शोभा म्हणते, मटार पण होती माझ्या ह्याच्यामध्ये. यावरती आता रजनी सांगते, 5 किलो मटार पण घेऊन द्या. आता रजनी म्हणते, या इकडे गाडीमध्ये बसा, आपण बोलूया. आणि मग ती आता गाडीमध्ये बसण्यासाठी शोभाला बोलवते आणि ती सांगते, मला तुमची मदत हवी आहे माझ्या मुलाचं लग्न पुन्हा जुळवण्यासाठी. यावरती शोभा म्हणते, जे लग्न मोडलं ते लग्न पुन्हा का जुळवायचं? म्हणजे तुम्हाला ते लग्न व्हायला नकोच होतं ना? जर तुम्हाला लग्न व्हायला नको होतं तर तुम्ही लग्न का बरं मोडलत? यावरती आता इकडे रजनी सांगते, कसं आहे ना, बाल हट्ट, माझ्या मुलाचा हट्ट आहे, त्याला जर का त्याच मुलीसोबत लग्न करायचं असेल तर मी तरी काय करू शकते? तुम्ही माझी मदत करू शकता का? शोभा म्हणते, हो मी मदत करू शकते, तुमची ही गाडी कितीची आहे? यावरती रजनी म्हणते, 30 लाखाची. यावर शोभा म्हणते, खरं सांगू का तर गाडी पार्किंगची आमच्याकडे जागा नाहीये, पण 10-12 लाख रुपये चालतील. रजनी म्हणते, काय? यावरती शोभा म्हणते, कसं आहे ना, मुलाच्या भवितव्याचा विचार आहे ना, असं म्हणत शोभा आता लग्न जमवण्यासाठी 10 ते 12 लाख मागण्याची आता मात्र तरतूद करते. ती म्हणते 10-12 लाखामध्ये होऊन जाईल. यावरती आता इकडे रजनी तिला म्हणते, ठीक आहे, दिले 10-12 लाख.
पण तुम्ही आमचं लग्न जुळवण्याचं म्हणजे तुमच्या भाचीचं आणि माझ्या मुलाचं लग्न जुळवण्यासाठी प्रयत्न कराल ना? यावर शोभा म्हणते, तर तर तुम्ही काळजीच करू नका, मी या सगळ्यामध्ये तुमचं लग्न दोघांचं जुळवण्याचा 100% प्रयत्न करेन. असं म्हणत ती आता निघणार तोपर्यंत इकडे आता रजनी सांगते, हे घे, हे 1 लाख रुपये ॲडव्हान्स, हा ॲडव्हान्स ठेव, हा ॲडव्हान्स घे आणि यानंतर मग मात्र लग्न ठरवण्यासाठी तुम्ही प्रयत्न करा. रजनी म्हणते, आता करशील ना प्रयत्न? शोभा म्हणते, एवढे तुम्ही पैसे दिल्यावरती मी नक्कीच प्रयत्न करणार. असं म्हणत असताना 5-5 किलो भाजी घेऊन ड्रायव्हर येतो. शोभा म्हणते, ही इतकी जड भाजी मी एकटी कशी काय घेऊन जाणार, मला घरापर्यंत सोडलं तरी चालेल. असं म्हणत शोभा त्या रजनीच्याच कारमधून भाजी घेऊन घरपर्यंत सोडायला सांगते. मग ड्रायव्हर तिला घरपर्यंत सोडण्यासाठी सुद्धा निघतो. इकडे तोपर्यंत आता मात्र सुनंदा हातामध्ये भांड घेऊन ते आता उंबरठ्यावरती पालथं घालून तेजसची वाट पाहत असते आणि तेजस माझा येणार असं म्हणत ती उंबरठ्यावरती बसलेली असताना तात्यासाहेब येतात आणि अगं काय करते सुनंदा, म्हणजे आता हे बघ तुला ना औषध गोळ्या घ्यायच्या आहेत, हे जर का औषध गोळ्या तू घेतल्या नाहीस तर तुझी तब्येत बिघडेल, तुला समजतंय का? या सगळ्यामध्ये औषध गोळ्या घे बरं आणि त्यासाठी काहीतरी खायला पाहिजे, खाल्ल्याशिवाय औषध गोळ्या घेता येतील का? यावरती सुनंदा म्हणते, नाही मी खाणार पण नाही, मी औषध गोळ्या घेणार पण नाही, या सगळ्यामध्ये आता माझा तेजस आल्याशिवाय मी काहीच करणार नाही. तोपर्यंत छाया येते आणि हे सगळं काय करताय? यावरती आता मात्र सुनंदा सांगते, तेजसच्या येण्यासाठी मी भांड पालथं घातलंय. असं म्हणत असताना तिकडे आता गायत्री येते आणि म्हणते, काय ग विनोद कुठे आहे? छाया म्हणते, विनोद कुठे गेलाय माहित नाहीये, येईल तो, मी सुद्धा यांच्यासारखं पालथं भांड घालू का म्हणजे विनोद लवकर येईल. पालथं भांड बघितल्यावरती गायत्रीचं डोकं फिरतं आणि काय तेजससाठी यांनी पालथं भांड ठेवले असं म्हणत रागारागात ती आता इकडे येते आणि काय हो सासूबाई, म्हणजे तुम्ही कितीही पालथं भांड ठेवलं किंवा तुम्ही कितीही काही केलं तरी तुमचा मुलगा काही येणारच नाहीये, जोपर्यंत पेपरवरती सही तो करत नाही तोपर्यंत तो काही येत नाही. ही पण गोष्ट खरी आहे, तुम्ही कितीही प्रयत्न करा तुमचा मुलगा काही परत येत नाहीये. असं म्हणत आता मात्र हे भांड ठेवून काही उपयोग नाही आणि लाथेनं ते भांड उडवायला लागते. ज्या वेळेला लाथेनं भांड उडवायला लागते तोपर्यंत तेजस तिकडे येतो, ते भांड वरचेवर पकडतो आणि आता इकडे सुनंदाला आनंद होतो. तेजस तेजस तू आलास, तेजस तू आलास असं म्हणत धावत पळत सुनंदा तेजसकडे यायला लागते आणि तोपर्यंत सगळ्यांनाच धक्का बसतो आणि तेजसला परत आलेलं बघून सुनंदा आणि आबा जाऊन त्याला मिठी मारतात. तेजस तू आलास, तेजस तू आलास असं म्हणायला लागतात. तो दोघींना जवळ घेतो आणि आई रडू नकोस, मी खरंच आलेलो आहे, तुझे सगळे दुःख आता मी दूर करेन असं म्हणतो. तोपर्यंत तात्यासाहेब येतात.
गायत्री रागारागात पाहत असते आणि त्याच वेळेला सुनंदा सांगत असते, तू कसा रे सुटलास, तू लवकर सुटलास बरं झालं. तोपर्यंत तात्यासाहेब येतात आणि म्हणतात, कसा सुटलास म्हणजे काय, ज्याप्रमाणे पैसे चोरून आत गेला त्याचप्रमाणे काहीतरी फ्रॉड करून सुटला असेल, असं म्हणत तात्यासाहेब चिडतात. तोपर्यंत इकडे आता धावत पळत विनोद येतो आणि आता तोपर्यंत दिनेश येतो. दिनेश म्हणतो, तेजस तू आलास, तू बरं झालं आलास. यावरती सुनंदा म्हणते, चल बाळा घरात ये. त्यावरती तात्यासाहेब म्हणतात, खबरदार, ज्या माणसाने आमच्या प्रभूंची इज्जत अब्रू धुळीला मिळवले त्या माणसाला या घरात प्रवेश नाही. सुनंदा म्हणते, असं काय करताय, घ्या ना माझ्या मुलाला आतमध्ये. त्यावरती चिडलेले तात्यासाहेब म्हणतात, बिलकुल नाही, तुझ्या मुलाला या घरात थारा नाहीये, अजिबात या घरामध्ये त्याने यायचं नाहीये, खबरदार जातो या घरामध्ये आला तर, असं म्हणत चिडलेले तात्यासाहेब खूपच रागवतात आणि त्यावरती सुनंदा गयावया करायला लागते, माझ्या मुलासोबत असं वागू नका. त्यावर तात्यासाहेब म्हणतात, खबरदार, या घरात पाऊल टाकायचं नाही, दिनकर प्रभूंचा या घराला वारसा आहे, या घरामध्ये असे हे नतद्रष्ट मला कुणीही नको आहे. म्हणजे या सगळ्यामध्ये जर का माझ्या कुटुंबाचं नाव बदनाम करणारा हा माझा वारस जरी असला ना तरी त्याला ह्या घरात थारा नाही, असं म्हणत तात्यासाहेबांनी तेजसला आत घ्यायला नकार दिल्यावरती सुनंदा रडायला लागते, माझ्या मुलाशिवाय मी जगू शकत नाही, माझ्या मुलाशिवाय मला राहता येणार नाही, असं ती म्हणायला लागते. तोपर्यंत आता मात्र या सगळ्यामध्ये तात्यासाहेबांनी ठाम नकार दिल्यामुळे सुनंदाची अवस्था खूप बिकट होते आणि आता सुनंदा खूप अस्वस्थ होते. तोपर्यंत इकडे आता गायत्री पोलीस स्टेशनला फोन करते, कारण तिला समजलेलंच नसतं की मी तर तेजसची बेल केली नाही, मग या तेजसची बेल केली तरी कुणी, तेजसची बेल कुणी केली आणि हा सगळा प्रकार कसा घडला हे जाणून घेण्यासाठी मात्र आता इकडे ती पोलीस स्टेशनला ज्या वेळेला फोन करते त्यावेळेला पोलीस स्टेशनला फोन केल्यावरती मग मात्र तिला पोलीस स्टेशनवरून समजतं की तुम्ही काय असं वागताय, म्हणजे या सगळ्यामध्ये तुमच्यामुळेच हे सगळं घडलंय. एक तुम्ही आहात जे तुम्ही इकडे येता आणि या सगळ्यामध्ये तुम्ही इकडे आल्यावरती कंप्लेंट करता, त्यानंतर तुमच्याच घरातली तेजसची बायको इकडे येते आणि ती इकडे मंगळसूत्र गहाण ठेवते. मंगळसूत्र गहाण ठेवल्यानंतर आता मात्र ती विचार करते की इकडे मंगळसूत्र गहाण ठेवून नवऱ्याला सोडवेन, तुम्ही अडकवताय, ती सोडवते, तुमचं घराणं एकदम विचित्र आहे बरं का. आता मात्र बायको म्हणून कोण मंगळसूत्र गहाण ठेवते हे इकडे गायत्रीला माहीत नसतं आणि ती विचार करते, ही कोण मुलगी आहे जी तेजसला मंगळसूत्र गहाण ठेवून वाचवण्याचा प्रयत्न करते, या सत्याचा मला शोध काहीही करून घेतलाच पाहिजे, असा विचार करत आता मात्र गायत्री त्या मुलीपर्यंत पोहोचण्याचा विचार करत असताना इकडे आपल्या मित्राला तेजस सांगत असतो, मला न या लोकांना काहीतरी मदत करायला पाहिजे, संपतराव आणि त्यांच्या फॅमिलीला मदत करण्यासाठी जे काही करता येईल ते मी करेन. मित्र म्हणतो, या सगळ्यामध्ये तू स्वतःला त्रास करून घेतो आहेस आणि हे सगळं सोडून दे, खरं सांगू तर आता त्यांचा विषयच सोडून दे. पण आता विषय सोडायला काही आता तेजस इकडे तयार नसतो. तेजस सांगतो, काहीही झालं तरी या सगळ्यांच्यामध्ये मी त्यांना वाचवणार म्हणजे वाचवणारच. या सगळ्यामध्ये तेजस कसं वाचवणार, काय करणार आणि आता या दोघांचं लग्न कसं घडणार हे सुद्धा पाहणं रंजक ठरणार.